नमस्कार, मी आहे Surekha Gaikwad. आपण बघणार आहोत निरोगी राहण्यासाठी उपाय, rule of good health. दररोज सूर्योदयापूर्वी उठावे. आपण रोज योगा आणि व्यायाम केला पाहिजे. यामुळे माणसाचे आयुष्य वाढते आणि माणसाचे आयुष्य रोगमुक्त राहते. जे माणसे व्यायाम नाही करू शकत त्यांनी सकाळी आणि संध्याकाळी चालावे. आपल्या शरीराला सूर्यप्रकाश, ताजी हवा, स्वच्छ वातावरण, नैसर्गिक वातावरण मिळायला पाहिजे. गरम पाण्याने आंघोळ करू नका, कारण त्यामुळे माणसाची रोगप्रतिकारशक्ती कमी होते. गरम पाण्याने केस धुवू नका, त्यामुळे केसांच्या समस्या वाढतात. आपण आपल्या जिभेवर ताबा ठेवला पाहिजे आणि चवीनुसार खाण्याला प्राधान्य न देता आरोग्यासाठी आवश्यक आहे त्याला प्राधान्य दिले पाहिजे. पाणी घोट घोट पिले पाहिजे, कारण पाण्यासोबत आपल्या शरीराला जास्तीत जास्त लाळ मिळते. लाळ आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. जेवल्यानंतर आपण आपले दात व्यवस्थित स्वच्छ केले पाहिजे, जेणेकरून अन्नाचे चिकटलेले भाग काढून टाकले जातात. रात्री आईस्क्रीम खाणे टाळावे. जेवणामध्ये हिरव्या पालेभाज्या, फळभाज्या, शेंगभाज्या, धान्य, कडधान्य याचा समावेश करावा. पुरेशी विश्रांती घ्यावी. कामाच्या व्यापात विश्रांतीकडे दुर्लक्ष करणे योग्य नाही. जेवताना हळूहळू जेवावे आणि एक घास 32 वेळेस चावून खावावा. रात्री दूध पिणे उत्तम मानले जाते. यामुळे नाडीचा वेग कमी होतो, ज्यामुळे शरीराचा स्नायूंना आराम मिळतो आणि चांगली झोप लागते. जेवताना TV आणि मोबाईल बघू नका. TV आणि मोबाईल बंद ठेवा आणि जेवताना कुटुंबासोबत जेवा. जेवणामध्ये साखर आणि मीठ कमी खावे. सदृढ आणि निरोगी शरीर बनवण्यासाठी चांगल्या सवयी लावून घ्याव्या. जर.